अंजली शहरातील साधी मुलगी आहे. तिचं लग्न होऊन 2 वर्ष झाली आहेत. तिच्या पतीचं नाव राजीव आहे आणि ते दोघे शहरात राहतात. राजीव मुळात चांगल्या मनाचा माणूस आहे, पण परक्या स्त्रीसमोर तो सहज वितळतो. त्यामुळे अंजली नेहमी चिंतेत असते. ऑफिसमधून परत आल्यावर अंजली रोज राजीवचा फोन तपासत असते. राजीव: काय अंजली, तू नेहमी माझ्यावर संशय का करत असतेस? अंजली: मला तुझ्यावर काहीही विश्वास नाही. देव जाणे बाहेर काय काय करत असतोस. अंजलीला नेहमीच संशय येतो. यात अंजलीचीही काही चूक नाही. अशाच प्रकारे दिवस जात राहतात. इतक्यात अंजली गरोदर राहते आणि डॉक्टर अंजलीला घरातील कामं करण्यास मनाई करतात. अंजली राजीवला सांगते, डॉक्टरांनी मला कोणतंही काम करू नका असं सांगितलं आहे. आता काय होणार? राजीव: आपण एक कामवाली ठेवू. तू काळजी करू नकोस. मी सगळं सांभाळून घेईन. राजीव कामवाली शोधायला लागतो आणि 2 दिवसांनी रूपा नावाची एक महिला त्यांच्या घरी येते. रूपा: मी ऐकलं आहे की तुम्ही कामवाली शोधत आहात. मला ठेवा, मी खूप चांगलं काम करते. रूपाचं वय साधारण 23 वर्षाच्या आसपास आहे आणि ती खूप सुंदर आहे. रूपाला पाहून राजीव भान हरवतो. राजीव: हो हो, आम्ही तुला ठेवू शकतो, नक्कीच ठेवू शकतो. अंजली: नाही थांब, आधी याची चौकशी तर करूया की हिचं घर कुठं आहे आणि ही इथं कशी आली? राजीव: त्याची काय गरज आहे? अंजली: आत्ता आपल्याला कामवालीची गरज आहे, आपण हिला ठेवू. राजीव अंजलीचं ऐकत नाही आणि रूपाला कामावर ठेवतो. रूपा घरकामाला लागते, पण तिच्या कामावर अंजली अजिबात समाधानी नाही. ती सगळं कामं अर्धवट करते आणि कामापेक्षा जास्त वेळ स्वतःला सजवण्यात घालवते. राजीव मात्र फक्त रूपाकडे पाहतच राहतो. अंजली: राजीव, अजून तू तयार झाला नाहीस, आज ऑफिसला जाणार नाहीस का? राजीव: नाही अंजली, आज काही बरं वाटत नाहीये. अंजली आराम करत राहते आणि राजीव बसून सगळा दिवस त्या रूपाकडे पाहत राहतो. रूपा: अहो साहेब, असं काय बघताय? राजीव: तुला बघतोय रूपा, तू किती सुंदर आहेस. रूपा: असं बोलू नका साहेब, मालकीनबाई ऐकलं तर सगळा गोंधळ होईल. तेव्हा राजीव म्हणतो, मग आज रात्री तुझी मालकीनबाई झोपल्यावर घराबाहेर ये, आपण दोघं खूप गप्पा मारू. इथे राजीव रूपाचं मन रमवण्यात गुंग आहे आणि तिकडे खोलीत अंजली विचार करत बसली आहे. अंजली: शेवटी राजीवला झालंय तरी काय? रोज ऑफिसला जाण्यासाठी उतावीळ असायचा तो आज असाच घरी का बसलाय? काहीतरी गडबड आहे. रात्री अंजली जेवून झोपते. राजीव याच्याच प्रतीक्षेत होता. अंजली झोपताच राजीव घराबाहेर जातो. रूपाही बाहेर येते आणि दोघं एकत्र गप्पा मारायला लागतात. राजीव, रूपा, तुला माहिती आहे का, तुझे केस अगदी रेशमासारखे आहेत. रूपा म्हणते, असं बोलू नका साहेब, मला लाज वाटते. राजीव म्हणतो, हो, मी खरं सांगतोय आणि तुझे डोळे इतके सुंदर आहेत, काय सांगू. इतक्यात अंजली येते आणि त्यांना रंगेहात पकडते. अंजली म्हणते, अच्छा, तर हे सगळं चालू आहे इथे. मी काय झोपले आणि तुम्ही इथे कामवालीसोबत गप्पा मारताय. अंजलीला पाहून दोघं घाबरतात. रूपा म्हणते, नाही मालकीनबाई, माझी काही चूक नाही. साहेबांनीच मला बोलावलं होतं. राजीव म्हणतो, अरे हो अंजली, मीच रूपाला बोलावलं होतं. खरं म्हणजे रूपाच्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे, म्हणून विचार केला की तिला काही पैसे देऊ. राजीव म्हणतो, हे घे रूपा, 2000, आता इथून जा. रूपा पैसे घेऊन निघून जाते, पण अंजलीचा संशय जात नाही. दुसऱ्या दिवसापासून अंजलीने रूपावर नजर ठेवायला सुरुवात केली. अंजली मनातल्या मनात बोलते, ही रूपा मला काहीतरी बरोबर वाटत नाहीये आणि राजीववर तर विश्वास ठेवणं शक्यच नाही. असेच काही महिने गेले. या महिन्यात राजीव पूर्णपणे रूपावर फिदा झाला. त्याने रूपाचा पगारही वाढवला. रूपाही आता काम टाळायला लागली. एके दिवशी अंजलीने पाहिलं की तिच्या खोलीतून तिचं घड्याळ गायब आहे. अंजलीने इकडे तिकडे शोधलं, पण घड्याळ मिळालं नाही. अंजली, घड्याळ असंच कसं गायब होईल? काल रूपा इथे आली होती, नक्की तिनेच घेतलं असणार. अंजलीचं बोलणं ऐकून राजीव म्हणाला, अरे नाही अंजली, रूपा इतकी वाईट असू शकत नाही. तुझं घड्याळ कुठेतरी पडलं असेल. राजीव मानायलाच तयार नव्हता की रूपा असं काही करू शकते. त्यानंतर दर 2 दिवसांनी घरातून काही ना काही गायब होऊ लागलं. पण तरीही राजीवने रूपाला कामावरून काढलं नाही, कारण तो तर रूपावर प्रेम करत होता. अंजलीने ठरवलं की काहीतरी केलंच पाहिजे. काही दिवसानंतर अंजली अचानक पोट धरून बसली आणि मोठ्याने ओरडायला लागली. खूप त्रास होतोय, पोटात खूप दुखतंय. राजीव आणि रूपा धावत आले. राजीवने अंजलीला दवाखान्यात नेण्यासाठी गाडी बोलावली आणि रूपाच्या हातात घराची किल्ली देऊन राजीव अंजलीला घेऊन निघाला. रुग्णालयाच्या दिशेने जात असताना अंजलीने ओरडणं बंद केलं आणि म्हणाली, पोटदुखी बरी झाली राजीव, चला आता घरी परत जाऊया. राजीव म्हणाला, पण आत्ताच तर तू वेदनेने तडफडत होतीस. अंजली म्हणते, हो, पण आता मी ठीक आहे, चला आता घरी परत जाऊ. ड्रायव्हरने गाडी फिरवली आणि घरासमोर पोहोचताच अंजलीने पाहिलं की घराचं दार उघडं होतं. अंजली राजीवसोबत घरात शिरली आणि जे घडलं ते पाहून राजीवच्या कल्पनेपलीकडचं होतं.
त्यांनी पाहिलं की रूपा घरातलं सगळं सामान एका पिशवीत बांधत होती. त्यांना पाहून रूपा घाबरली. रूपा बोलते, अरे तुम्ही दोघं, तुम्ही तर रुग्णालयात जाणार होता. अंजली म्हणते, मी पोटदुखीचं नाटक केलं होतं. मला माहिती होतं की तू चोर आहेस, म्हणून मला हे नाटक करावं लागलं. राजीव म्हणतो, छी रूपा छी, मला तुझ्याकडून असं काही अपेक्षित नव्हतं. तेव्हा अंजली म्हणते, राजीव पोलिसांना बोलव. रूपा अंजलीच्या पाया पडून रडायला लागते. रूपा म्हणते, मालकीनबाई मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. पण अंजलीने तिचं काहीच ऐकलं नाही. काही वेळाने पोलीस देखील आले आणि रूपाला अटक करून घेऊन गेले. अंजली, पाहिलंच ना राजीव, बायकोशिवाय दुसरं कोणीच खरं नसतं. तेव्हा राजीव अंजलीची माफी मागतो, म्हणतो, मला माफ कर अंजली, आज मला समजलं की या जगात जर कोणी मला खऱ्या मनाने आणि सर्वात जास्त प्रेम करत असेल तर ती तू आहेस. आजपासून मी कोणत्याही दुसऱ्या महिलेकडे डोळे वर करूनही पाहणार नाही. राजीव सुधारला आणि त्यानंतर त्याने इतर कोणत्याही महिलेशी बोलणंही बंद केलं. काही महिन्यांनी त्यांना एक मुलगा झाला आणि दोघेही आनंदाने राहू लागले.